नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेतच ना? तर मजेतच राहा. मी तुम्हाला एक किस्सा किस्सा सांगत आहे माझ्या कस्टमरांचे. ते एक कस्टमर खूप जुनी कस्टमर आहे आणि ती माझ्याकडे आपल्या मम्मीचे ब्लाऊज, मा आपले पण ब्लाऊज खूप दिवसापासून शिवते. तर तिचे घाललेले ब्लाऊज तिच्या मावशीला खूप आवडले. त्यामुळे तिला वाटलं की मला पण त्या कस्ट बुटीकमध्ये घेऊन जा आणि मी पण ते ब्लाऊज शिवायला टाकते. तिनं पण सुद्धा कमीत कमी तीन साड्यांना पिको फॉल केलं आणि पाच ब्लाऊज शिवून घेतलं माझ्याकडून. तिच्या अंगामध्ये ब्लाऊजमध्ये एकदम परफेक्ट मस्त बसला, परफेक्ट मस्त बसला. तिनं ते लग्नाच्या, म्हणजे कुठं तर लग्न असेल तर लग्नासाठी पण ब्लाऊज शिवला तर हळदीसाठी, मेहंदीसाठी आणि रिसेप्शन, लग्न आणि असं एक असं असं पाच ब्लाऊज शिवलं होतं तिनं. तर हळदीच्या ब्लाऊजवर पिवळा ब्लाऊज होता. मी ब्लाऊज शिवली का माझी कारागिरी जे साडीतला ब्लाऊज काढते ती मला विचारूनच काढते की ताई, भाभी, एवढा इतना काटू क्या, उतना काटू क्या, ऐसा वैसे, क्योंकि कभी कभी गलती भी हो जाती है. कभी कभी मेरे को डिजाइन के लिए ज़्यादा कपड़ा लगता है, इसलिए वो बोलती है कि तू आप ही मेरे को सजेशन दो की मैं कितना काटूँ. तिनं कापले, हां, तिनं ब्लाऊज कापला तर एकदम ब्लाऊज जिथं असते ना तसंच ब्लाऊज काटला. पण त्या क तिनं आधी काही नाही म्हटलं, साडी पाहिलं नाही, ब्लाऊज घातलं, सर्वांगामध्ये घालून गेली. मी ट्राय करायला लावते ब्लाऊज कोणाकोणाला, म्हणजे लेडीज पाहून, समोरच्या आपले कस्टमर पाहून. तिनं ट्राय केला तर तिला ते ब्लाऊज मस्त बसले, तिनं घेऊन गेली आणि हळ नेमक्या हळदीच्या दिवशी तिनं तो ब्लाऊज घातला. ब्लाऊज छान बसला, साडी पण छान बसली. पण काय होते, साडीच्या पदराला कधी कधी लेस ही कमी येते. असं खूप सगळ्या साड्यांना होते. तर ते जे लेस आहे ना, खालची लेस बरोबर होती, पण जी ही गळ्याकडली जे असा आपला जो पदर येतो तो पदराची लेस ही एवढीच होती. तर तिला काय डाऊट वाटला तर माहीत नाही, ती मला म्हणते की ताई, मी साडीच नाही घालू शकत. मला कॉल आला, म्हणजे मी साडी नाही घालू शकत, कारण का तर तो तुम्ही म्हणजे सा पदराकडचा भाग ब्लाऊजसाठी कापल्या म्हणते, त्यामुळे ती जी लेस आहे म्हणजे दिसत नाही, म्हणजे थोडीशीच लेस येत आहे म्हणते. म्हटलं असं होऊ नाही शकत. मला होते गलती कधी कधी. मला थोडंसं कन्फ्यूज वाटला थोडासा थोड्या वेळासाठी, पण पण काही वेळाने एकदम म्हणजे मनात पाहिलं नाही, तिला तर मला विचारून काढलेला ब्लाऊज आहे, ते एकदम परफेक्ट ब्लाऊज काढलेला होता. म्हटलं होऊ तरी पण म्हटलं मी होऊ शकते, पण माझ्या तरी लक्षात आहे म्हटलं की मी पदराकडून ब्लाऊज नाही काढली, सरळ जो ब्लाऊज होता तो ब्लाऊजच काढली. कारण की ब्लाऊजमध्ये एवढी जी थोडीशी लेस येते ना, हातासाठी म्हणा की कमरेसाठी म्हणा कमरेसाठी म्हणा, ती लेस आलेली होती. तर माझ्या लक्षामध्ये होतं, मी म्हटलं असं होऊ नाही शकत, पण कदाचित होऊ शकते गलती ना, होते गलती सर्वांकडूनच होऊ शकते. पण माझ्याकडून मग ते साडी माझ्याकडे आणला आणा. तिनं तिच्या आपल्या बहिणीच्या मुलीपाशी पाठवल्या. ती म्हणे की माझ्या एवढा डोका खाला, एवढा डोका खाला, खूप डोका खाल्ला म्हणे की त्या ताईनं पदराकडून ब्लाऊज काढला म्हणून. तर तुम्हाला ही साडी आता दाखवते, थांबा.
ही आहे ती साडी आणि तो हा ब्लाऊज हो, हा त्या साडीचा ब्लाऊज आहे. हा आहे, ही आहे लेस. गलती माझ्याकडूनही झाली, कारण की ही लेस मी कापून घेतली, पण ही लेस मी काही तिच्या ब्लाऊजला लावली नव्हती. गलती होते कधी कधी माझ्याकडून, पण ही ब्लाऊज मी नंतर मला लक्षात आलं, ही लेस मी तिथं ठेव ठेवली होती जवळ आपल्या. तिला सांगितलं पण की नाही लावली म्हणून, तर तिनं काही नाही होत म्हटलं, तेवढं ते समजून घेतलं. न्या ब्लाऊज न्यायच्या जवळ वेळी नाही की बघा हा ब्लाऊज आहे, इथं ती लेस आली असती ना, ही लेस ही बघा एवढी लेस येतेच ब्लाऊजसाठी. कोणत्या कोणता काट असला तर थोडा मोठा असतो, पण ही लेस जास्त येत नाही. एक दोन्ही ब्लाऊ ब्लाऊजला मधोमध अस्तीला लावावं लागते तरच होते, नाहीतर मग आपल्या कमरेला लावावा लागतो. ही आहे ती अस्तीन. तर ती म्हणते की अस्तीन नको, तिच्या बहीण लेकीनं म्हटलं की अस्तीला लेस नको लावा, ती येतील मग सांगतील. आणि ह्या ब्लाऊजला मी असे का कोन दिली होती, तिला ब्लाऊज छान बसला, व्यवस्थित बसले, पाचही ब्लाऊज व्यवस्थित बसले. तिने पुन्हा पण म्हणत होती की माझे ब्लाऊज टाकीन, आणि माहीत नाही टाकते नाही टाकत, पण टाकेल, कारण की तिला मी सर्व समजून सांगेन की ही साडीतला ब्लाऊज नाही कटला पदराचा. बघा आता तुम्हाला ही साडी दाखवते मी. बघा हा आहे तिचा मागचा भाग, हा आहे तिचा मागचा भाग. हा बघा ह्या साडीला पिको केली आहे मी. दोन्ही ब्लाऊ ब्लाऊजला मधोमध अस्तीला लावावं लागते तरच होते, नाहीतर मग आपल्या कमरेला लावावा लागतो. ही आहे ती अस्तीन. तर ती म्हणते की अस्तीन नको, तिच्या बहीण लेकीनं म्हटलं की अस्तीला लेस नको लावा, ती येतील मग सांगतील. आणि ह्या ब्लाऊजला मी असे का कोन दिली होती, तिला ब्लाऊज छान बसला, व्यवस्थित बसले, पाचही ब्लाऊज व्यवस्थित बसले. तिने पुन्हा पण म्हणत होती की माझे ब्लाऊज टाकीन, आणि माहीत नाही टाकते नाही टाकत, पण टाकेल, कारण की तिला मी सर्व समजून सांगेन की ही साडीतला ब्लाऊज नाही कटला पदराचा. बघा आता तुम्हाला ही साडी दाखवते मी. बघा हा आहे तिचा मागचा भाग, हा आहे तिचा मागचा भाग. हा बघा ह्या साडीला पिको केली आहे मी. हे बघा ही फॉल लावलेली आहे. आणि ते खूप खूप दिवसापासून साड्या घालते अशी नाही की मुलगी आहे ती चांगली वयस्कर, तरी पण चाळीस पंचेचाळीसच्या वयाची लेडीज असेल, आपण नेहमी साड्या घालतो तर आपल्याला समजते की ह्या साडीतला साडीकडून ब्लाऊज काढलेला आहे की पदराकडून काढलेला आहे. बघा तिनं घातला पण ही चिठ्ठीसुद्धा नाही काढला, स्ले हे राहते ना बॅ हे ही सुद्धा नाही काढला, तर मलाही चांगलं झालं तिला दाखवायसाठी. बघा आता अगर मी पदराकडून ब्लाऊज काढली असती तर हा असा ही लेस राहिली असती का? हा पदराचाच भाग आहे ना, हा पदरा काढून हा लेस लावली आहे बघा. आणि ही स्लीप आणि ही तर चिठ्ठी हे आहे ना, ही पदराच्याच भागाला कोणाला दिलं कोणत्याला दिली असते हे बघा ही.
ही अशी लावलेली लेस आहे, ही पदराच्या खालच्या साईडला येते, येते की नाही? मग लेडीजला का नाही समजत, नुसतं डोकं खात राहतात. कधी कधी एवढं झेलून घ्यावं लागते ना, असं वाटते की कधी कधी ह्या काम सोडून जा, खो सोडून टाकावं, पण असंही वाटते की कस्टमरसाठी का सोडून टाकावं, असं तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला परेशानी येत असते. हे बघा, हे बघा, ही लेस आहे, ही लेस ही जी येत आहे बस एवढी लेस येत आहे. तर तिला याच लेसमुळे डाऊट आला की ब्लाऊज हा पदराकडून काढला आहे, पण समजायला तर पाहिजे, समजायला पाहिजे ना की ही लेस आहे. ही चिठ्ठी पण दिली आहे इथं, निघाली का नाही? नाही निघाली, ही दिली आहे ही. बघा मग माझी चूक आहे का याच्यामध्ये? काही नाही ना. आणि ब्लाऊज पण मी उलटा कापली का? नाही कापली. आता तिनं काय म्हटलं की ताई काकू म्हणे, त्या मला का ती मला काकू म्हणते मुलगी, काकू म्हणे साडी आणि ब्लाऊज आपल्याकडेच ठेवा, त्या रविवारला येणार आहेत, त्याला आपण चांगलं समजून सांगू. म्हटलं समजून सांगण्याची काही गरजच नाही आहे. ऑलरेडी कोणत्याही लेडीजला, छोट्याशा मुलाला तुम्ही मुलीला दाखवाल तरी हा सम-, समजते की हा कोणाकडून ब्लाऊज कापलेला आहे म्हणून. मला टेन्शन नव्हता, मला टेन्शन आला असता कारण काटले असते ना मला टेन्शन आलं असता, पण मला पक्का शंभर टक्के माहीत होता की ब्लाऊज पदराकडून काढलेला नाही आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही आहे. नाहीतर कधी भारी साड्या असतात, कधी कधी गलती होते, थोडीशी गलती होते तेवढं टेन्शन येते डोक्याला की मला कस्टमर काय म्हणेल, भरून द्यायला लागेल का, भरून द्यायची तयारी असते, पण कसं तो ब्लाऊज आपल्याला साडीतला ब्लाऊज नेमका तसाच ब्लाऊज भेटत नाही कोणत्याच दुकानामध्ये, म्हणून टेन्शन येतं. पण मला अजिबात टेन्शन नव्हतं, कारण की मला विश्वास होता की मी नाही काटली होती. कारण की जर आपण कापतोही गलती ना तरी आपल्याला शिवत्या वेळेस किंवा फॉल लावत्या वेळेस काही ना, किंवा ब्लाऊज शिवत्या वेळेस, पिको करत्या वेळेस काही ना काही लक्षात येते की ही गलती आपल्याकडून झाली आहे. त्यावेळेस खूप धकधक धकधक मनामध्ये होत असते ना. आपण कस्टमरला समजून सांगतो, कम त्यांना कन्फर्मच करतो की गलती झाली माझ्याकडून, अगर तू म्हणसाल तर मी साडी आपल्या जवळ ठेवून दुसरी साडी घेऊन देते या ब्लाऊज बदलून देते, ब्लाऊज शिवून देते दुसरा, असं काहीतरी म्हणावंच लागतं. बरोबर आहे ना? बघा मग ही अशी गलती, हे डोके खायची गोष्ट वेळ झाली ना, गोष्ट झाली ना. स्वतःचाही मनाला काय कन्फ्यूज करून घ्यायचा आणि दुसऱ्यालाही करून घ्यायचा. तिनंसुद्धा हळदीमध्ये साडी घातली नाही आणि मला पण फोन करून सांगितलं, पण मला टेन्शन आलं नाही या गोष्टीचं आणि आताही टेन्शन नाही, कारण की माझ्याकडून गलतीच झाली नाही. बरोबर आहे ना? तर अशा गलत्या तुमच्याकडून होतात का ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. भेटूया तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.